नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Nirdhar Competitive Hub या यूट्यूब चॅनलमध्ये मी दिनेश गवई तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आज आपण बघणार आहोत नवोदय अंकगणिताचा अपूर्णांक, समच्छेद अपूर्णांकाची बेरीज व वजाबाकी आणि अपूर्णांकाचा गुणाकार हा टॉपिक्स. आणि या टॉपिक्समधला आज आपण बघणार आहोत स्वाध्याय आठ पॉईंट एक. बघा, अपूर्णांकाची बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार, पूर्णांकयुक्त अपूर्णांकाची बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार, अपूर्णांकाचा लहान मोठेपणा या सर्वांचं बेसिक मी या अगोदरच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये घेतलेलं आहे. ज्यांनी कोणी ते बघितलं नसेल त्यांच्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या व्हिडिओची लिंक टाकत आहे. सर्वांनी ते लेक्चर आधी बघून घ्यायचं आहे आणि नंतर स्वाध्याय आठ पॉईंट एक बघायचा आहे, तरच तुम्हाला हा स्वाध्याय आठ पॉईंट एक समजेल, अन्यथा समजणार नाही. ठीक आहे, त्यामुळे ते बघणं अत्यंत गरजेचं आहे. ठीक आहे, तर बघा स्वाध्याय आठ पॉईंट एक मधला पहिला प्रश्न बघूया. बघा काय म्हटलेलं आहे, कंसामध्ये आहे तीन छेद अकरा अधिक चार छेद अकरा वजा पाच छेद अकरा गुणेला सात छेद अकरा वजा सहा छेद अकरा हे सोडवल्यावर मिळणारे उत्तर लिहा. ठीक आहे, कंस आहे, आपल्याला माहीत आहे. आपण सात या अगोदरचा जो सातवा टॉपिक्स होता त्यामध्ये पदावली सोडण्यासाठी नियम बघितला, कोणता होता, कंचे भा गु बे व, म्हणजे पहिले कंस सोडवा लागेल. तर कंस हा आहे पहिला आणि हा दुसरा आहे. ठीक आहे, तर पहिले कंस सोडून घेऊ. मग कंस कुठला आहे, तीन छेद अकरा अधिक चार छेद अकरा वजा पाच छेद अकरा कंस पूर्ण गुणेला काय सात छेद अकरा वजा सहा छेद अकरा. ठीक आहे, दोन्ही कंस आहेत. आता बघा व्यवहारी अपूर्णांकाची बेरीज वजाबाकी आहे. इथं बघा तीन छेद अकरा अधिक चार छेद अकरा वजा पाच छेद अकरा. आपण व्यवहारी अपूर्णांकाची बेरीज आणि वजाबाकी करताना सर्वात आधी काय चेक करतो की छेद सारखा आहे की भिन्न आहे. बघा पहिल्या अपूर्णांकाचा छेद अकरा आहे, दुसऱ्या अपूर्णांकाचा अकरा आहे आणि तिसऱ्या अपूर्णांकाचा छेद काय अकरा आहे. म्हणजे याला छेद सारखे असताना काय करतो आपण, बेरीज असेल तर बेरीज अंशाची, वजाबाकी असेल तर वजाबाकी. म्हणजे बघा हे काय होईल, तीन अधिक चार वजा पाच आणि सर्वांचा छेद काय होईल अकरा, बरोबर आहे. छेद एकदाच लिहितो, गुणेला इथं पण बघा सात छेद अकरा छेद काय अकरा, इथं पण काय अकरा, दोघांचा छेद काय सारखा आहे आणि वजाबाकी आहे म्हणून याला काय लिहू शकतो सात वजा सात छेद अकरा. ठीक आहे, इथपर्यंत काय अडचण आहे? पुढे बरोबर बघा तीन अधिक चार, तीन अधिक चार किती झाले सात, सातातून पाच गेले किती राहिले दोन, उत्तर किती आलं दोन छेद अकरा जसाच्या तसा, मध्ये गुणाकारात चिन्ह आहे, गुणाकारात चिन्ह, सात वजा सहा किती झाले एक आणि खाली किती आले अकरा. आता काय झाला व्यवहारी अपूर्णांकाचा गुणाकार म्हणजे दोन गुणिला एक दोन आणि खाली अकरा गुणिला अकरा म्हणजे अकराचा वर्ग किती असतो एकशे एकवीस, म्हणजे उत्तर आलं दोन छेद एकशे एकवीस. म्हणजे बघा ऑप्शनमध्ये उत्तर आहे, पहिल्याचं उत्तर आहे सी दोन छेद एकशे एकवीस. ठीक आहे, आता गुणाकार करताना आपल्याला माहीत आहे आपण अंशांशाचा गुणाकार करतो आणि छेदाछेदाचा गुणाकार करतो. तर दोन गुणिला एक केलं उत्तर आलं दोन, अकरा गुणिला अकरा केलं उत्तर आलं एकशे एकवीस, म्हणजे दोन छेद एकशे एकवीस उत्तर आलेलं आहे पहिल्याचं. ठीक आहे, दुसरा प्रश्न आपण बघूया. दुसरा प्रश्न काय म्हणतो बघा, दुसऱ्या प्रश्नामध्ये आहे एक पूर्णांक एक छेद चोवीस वजा एक अधिक सात छेद चोवीस याला सोडवल्यास पुढीलपैकी कोणते उत्तर येईल. ठीक आहे, पूर्णांकयुक्त अपूर्णांक आला तर त्याचं पहिल्याचं पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचं रूपांतर आपण कशामध्ये करून घेऊ, आधी साध्या अपूर्णांकामध्ये करून घेऊ. बघा बरोबर बरोबर काय करतो आपण चोवीस आणि एकचा गुणाकार, चोवीस गुणिला एक आणि वरची संख्या त्याच्यामध्ये मिळवतो, वरती काय आहे अंशामधली एक अधिक एक आणि त्याचा छेद काय होईल चोवीस वजा एक अधिक सात छेद चोवीस. ठीक आहे, बरोबर काय होईल चोवीस गुणिला एक चोवीस, चोवीसमध्ये एक मिळवलं की झाले पंचवीस छेद चोवीस, हे झालं त्याचं साध्या अपूर्णांकामध्ये रूपांतर, वजा एक अधिक सात छेद चोवीस. ठीक आहे, इथपर्यंत काय अडचण आहे नाही आहे. आता पुढे बघा, इथं व्यवहारी अपूर्णांकाची बेरीज आणि वजाबाकी आहे, याचा छेद चोवीस आहे, याचा छेद चोवीस आहे, या एकचा छेद काही दिलेला आहे का नाही आहे. मग कोणत्याही संख्येचा छेद काही नसतो म्हणजे तो असतो एक असतो, लक्षात ठेवा. जर कोणतीही संख्या तुम्हाला समजा दिलेली आहे आठ आहे, आठच्या छेदामध्ये काही नाही म्हणजे काय आहे एक आहे. ठीक आहे, समजा बारा आहेत, बारा सिंगल संख्या दिलेली आहे, त्याच्या छेदामध्ये काही नाही म्हणजेच काय आहे एक आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. आता बघा पंचवीस छेद चोवीस वजा एक छेद एक अधिक सात छेद चोवीस आहे. मग व्यवहारी अपूर्णांकाची बेरीज आणि वजाबाकी करताना मी काय पाहतो की माझे छेद सारखे आहेत की भिन्न आहेत. तर बघा याचा छेद चोवीस आहे, याचा एक आहे आणि याचा चोवीस आहे, बरोबर आहे. मग या दोघांचे छेद सारखे आहेत तर त्याची बेरीज आहे असेल तर बेरीज करून घेऊ, वजाबाकी असेल तर वजाबाकी. म्हणजे बघा मी काय करतो बरोबर पंचवीस छेद चोवीस लिहितो त्याच्यानंतर अधिक लिहितो सात छेद चोवीस, हे पहिले मी करून घेतो, काय अडचण आहे. वजा एक, मी काय केलं फक्त वजा एक म्हणजेच एक छेद एक, ही संख्या पुढे घेतली, बेरीज आणि वजा एकमध्ये चालते या गोष्टी. मग बघा याचा छेद सारखा आहे, याचा छेद सारखा आहे, म्हणजे छेद जर सारखे असतील तर अंशा अंशाची बेरीज. पंचवीस अधिक सात किती होतात रे, बत्तीस छेद चोवीस वजा एक छेद एक, बरोबर. आता बघा याचा छेद चोवीस आहे, याचा छेद एक आहे, म्हणजे छेद भिन्न असतील तर तेव्हा आपण काय करतो, तिरपा गुणाकार करतो. म्हणजेच बत्तीस आणि एकचा गुणाकार, बत्तीस गुणिला एक किती झाले बत्तीस वजा चोवीस आणि एकचा गुणाकार चोवीस गुणिला एक झाले चोवीस, आणि खाले छेदाछेदाचा गुणाकार करतो, चोवीस गुणिला एक झाले चोवीस, बरोबर. बत्तीसमधून चोवीस गेले किती राहिले आठ आणि खालचे चोवीस, बरोबर. आठशे चोवीस आलं. आठ आणि चोवीसला बघा संक्षिप्त रूप द्यावं लागेल, कारण आठ आणि चोवीसला आठने भाग जातो, मग आठ एक आठ, आठ त्रिक चोवीस, म्हणजे याचं उत्तर भेटलं आपल्याला एक छेद तीन. मग बघा ऑप्शनमध्ये दुसऱ्याचं उत्तर आहे ए, एक छेद तीन. अशा तऱ्हेने दुसरा प्रश्न आपण सॉल्व केलेला आहे. तिसरा प्रश्न आपण बघूया. तिसरा प्रश्न काय म्हणतो, पुढील आविष्काराला सरळ रूप द्या. बघा काय, एक पूर्णांक अकरा छेद बारा गुणिला सात छेद बारा वजा एक पूर्णांक सात छेद बारा गुणिला पाच छेद बारा. ठीक आहे, परत कंचे भागू बेनुसार कंचे भा गु बे आणि व नुसार पहिले कंस सोडून घ्यायचा. कंस आहे का याच्यामध्ये? नाही आहे. चे आहे का? चे कुठं लिहिलेलं नाही आहे. भा भा म्हणजे भागाकार आहे का बघा, नाही आहे. मग गुणाकार आहे, गुणाकार हा पण आहे आणि हा पण आहे, हा सोडावा लागेल. मग गुणाकार करायचा आहे, पण याच्यामध्ये हा जो आहे पहिली स अपूर्णांक जो आहे तो पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे आणि याच्यामध्ये हा पण अपूर्णांक जो आहे तो पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे. मग व्यवहारी अपूर्णांकाचा गुणाकार करताना आधी पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचे रूपांतर आपल्याला साध्या अपूर्णांकामध्ये करून घ्यावं लागते. म्हणून बरोबर बघा या अपूर्णांकाचं रूपांतर मी साध्या अपूर्णांकामध्ये करतो, म्हणजे बारा गुणेला काय होतील एक, बारा गुणेला एक अधिक अंश त्याच्यामध्ये मिळावा लागेल, अंश किती आहे अकरा, आणि या सर्वांचा छेद किती होईल बारा, गुणेला किती होतील सात छेद बारा वजा परत बारा गुणेला एक अधिक अंश किती आहे सात, छेद किती येईल बारा गुणेला पाच छेद बारा, बरोबर आहे. सॉल्व करू, बारा गुणेला एक बारा, बारा अधिक अकरा किती झाले तेवीस छेद बारा गुणेला सात छेद बारा वजा बारा गुणेला एक बारा, बारा आणि सात किती होतात एकोणीस छेद बारा गुणेला किती आहेत? पाच छेद बारा, बरोबर. आता गुणाकार करून घेऊ. तेवीस छेद बारा गुणेला सात छेद बारा याचा गुणाकार आणि एकोणीस छेद बारा गुणेला पाच छेद बारा याचा गुणाकार. तेवीस गुणेला सात करावं लागेल, कारण व्यवहारी अपूर्णांकाचा गुणाकार करताना अंशांशाचा गुणाकार करतो आणि छेदाछेदाचा गुणाकार करतो, म्हणजे आपल्याला करावं लागेल तेवीस गुणेला सात. तेवीस गुणेला सात जर केलं तर बघा तेवीस गुणेला सात किती होतात? सात त्रिक एकवीसशे एक, हात चार दोन, सात दोन्ही चौदा, चौदा आणि दोन किती झाले एकसष्ट, म्हणजे सोळा, म्हणजे एकशे एकसष्ट, बरोबर आहे. छेद बारा वजा एकोणीस गुणेला पाच, एकोणीस पाच पंच्याण्णव छेद बारा, बरोबर. काय झालं? एकशे एकसष्ट छेद बारा वजा पंच्याण्णव छेद बारा. व्यवहारी अपूर्णांकाचे काय वजाबाकी आहे. वजाबाकी करताना आपण काय पाहतो? छेद सारखे आहेत का? याचा छेद आहे बारा, याचा पण छेद बारा आहे, म्हणजे छेद सारखे असतील तर अंशांशाची बेरीज असेल तर बेरीज, वजाबाकी असेल तर वजाबाकी. मग इथं काय वजाबाकी आहे, म्हणजे एकशे एकसष्ट वजा पंच्याण्णव करावं लागतील. तुम्ही करून घ्या. एकशे एकसष्ट वजा पंच्याण्णव किती होतात? आपण डायरेक्ट तोंडी करून घेऊ. एकातून पाच नाही जात, अकरातून पाच गेले राहिले सहा, परत पाचातून नऊ नाही जात आहे ना, इथे होतील पंधरा, पंधरातून नऊ गेले राहिले सहा, हे झाले सहासष्ट छेद बारा. तुम्ही करून घ्या, तुम्हाला तोंडी येत नसेल तर. एकशे एकसष्ट वजा पंच्याण्णव, एकातून पाच नाही जात, इथं राहिले पाच, हे होतील अकरा, अकरातून पाच गेले किती राहिले सहा, परत पाचातून नऊ नाही जात, इथं राहिला शून्य, इथं झाले पंधरा, पंधरातून नऊ गेले किती राहिले रे सहा राहिले परत, म्हणजे सहासष्ट छेद बारा उत्तर आलं. आता बघा सहासष्ट आणि बाराला तीनने भाग जातो, मी देऊन पाहतो, किंवा सहाने भाग जातो. बघा सहासष्टला सहाने जर भागलं तर सहा एक सहा, सहा एक सहा, आणि बाराला जर भागलं तर साईन दोन्ही बारा, म्हणजे उत्तर किती आलं अकरा छेद दोन. वरती अकरा आणि खाली दोन, म्हणजे उत्तर आलं आपलं शेवटचं अकरा छेद दोन. मग बघा अकरा छेद दोन उत्तर तिसऱ्या ऑप्शनमध्ये आहे का? बघा सीमध्ये आहे अकरा छेद दोन, म्हणजे तिसऱ्याचं उत्तर आपल्याला तिसरं भेटलं सी. ठीक आहे, पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न आहे एकदम सोपा आहे. एक सामना अर्धा तास चालतो, या वेळेचा एक छेद दहा वेळ टाईम आउट घेतला जातो, तर टाईम आउट किती मिनिटांचा असेल? काय विचारलं आहे, किती मिनिटांचा असेल? मग बघा एक सामना अर्धा तास चालतो, मग आपल्याला माहीत आहे एक तास बरोबर किती मिनटं रे? साठ मिनटं. एक तास बरोबर किती मिनटं? साठ मिनटं. मग आता त्यांनी म्हटलं अर्धा तास, अर्धा तास, अर्धा तास किती मिनिटाचा असेल? मग तीस मिनिटांचा आहे ना. अर्धा तास बरोबर किती? तीस मिनिटे. मग त्यांनी काय म्हटलं, एक सामना अर्धा तास चालतो, या वेळेचा एक छेद दहा वेळ टाईम आउट घेतला जातो. काय आलं इथं? चा. मी तुम्हाला आधीच सांगितलं आहे उदाहरणामध्ये चा, ची, चे आणि चा जर असेल तर ते असते गुणाकारात चिन्ह. मग कोणत्या वेळेचा एक सामना अर्धा तास चालतो, या वेळेचा एक छेद दहा वेळ टाइम आउट घेतला जातो. म्हणजे सामना आहे तीस मिनिटाचा आणि याचा चा म्हणजेच गुणाकारात चिन्ह एक छेद दहा, तीस गुणेला एक छेद दहा बरोबर. बघा दहाने जर तीसला भागला गुणाकारामध्ये आपण काटाकाटी करू शकतो किंवा तीसच्या छेदामध्ये काही नाही म्हणजे काय एक आहे, बरोबर एक आहे. तीस गुणेला एक किती होतील तीस, आणि खाली एक गुणेला दहा किती होतात दहा, बरोबर आहे. कारण गुणाकारामध्ये आपण अंशांशाचा गुणाकार करतो, छेदाछेदाचा गुणाकार करतो किंवा काटाकाटी होत असेल तर काटाकाटी करतो. या दहाने डायरेक्ट तीसला भाग जात होता, मग तीन गुणेला एक तीन मिनटं येतात. पण मी काय केलं, तीस गुणेला एक तीस केलं आणि एक गुणेला दहा दहा झाले, मग तीस छेद दहा उत्तर आलं. मग दहा त्रिक तीस म्हणजे उत्तर किती भेटलं तीन मिनटं. म्हणजे जो टाईम आउट घेतला होता तो किती मिनटाचा असेल, तीन मिनटाचा. मग बघा चौथ्याचं उत्तर काय आलं तीन मिनटं. ठीक आहे, पुढचा प्रश्न आपण बघूया, हा एकदम सोपा आहे. पुढीलपैकी कोणती लहानात लहान संख्या बारा छेद पाच या अपूर्णांकाच्या छेदात मिळवावी, म्हणजे मिळणारा अपूर्णांक हा छेदाधिक अपूर्णांक असेल. छेदाधिक अपूर्णांक कशाला म्हणतात हे ऑलरेडी आपण शिकलो. कोणता अपूर्णांक दिलेला आहे आपल्याला बारा छेद पाच. पुढीलपैकी कोणती लहानात लहान संख्या बारा छेद पाच या अपूर्णांकाच्या छेदात मिळवावी, म्हणजे मिळणारा अपूर्णांक हा छेदाधिक अपूर्णांक असेल. मग छेदाधिक अपूर्णांक म्हणजे ज्याचा छेद हा अंशापेक्षा मोठा असतो तो असतो छेदाधिक अपूर्णांक. आपण बेसिक लेक्चरमध्ये बघितलेला आहे. मग बघा लहानात लहान संख्या मिळवा सांगितली, मग या ऑप्शनमध्ये सहा आहे, पाचमध्ये मग बघा सर्वात लहान संख्या या ऑप्शनमध्ये बघा पहिले आठ आहे, नंतर सात आहे, नंतर सहा आहे, नंतर बारा आहे. आता बघा बारा छेद सर्वात लहान संख्या याच्यामध्ये सहा आहे, मग जर मिळवली तर बारा छेद पाच अधिक सहा अकरा येतात. अकरा ही संख्या बारापेक्षा लहान आहे म्हणजे हा छेदाधिक अपूर्णांक भेटतो का? नाही भेटत, म्हणजे सहा हे उत्तर येणार नाही. मग त्याच्यापेक्षा मोठी संख्या आहे सात, सात मिळून बघू, कारण छेदामध्ये मिळवावं लागेल ना. अपूर्णांकाच्या छेदात मिळवावी म्हणजे मिळणारा अपूर्णांक हा छेदाधिक अपूर्णांक असेल, म्हणजेच बारा छेद पाच बरोबर बारा छेद पाच अधिक सात मिळून पाहू, म्हणजेच बारा छेद पाच अधिक सात किती होतात बारा, म्हणजे उत्तर एक येते. तर हा छेदाधिक अपूर्णांक येईल का? नाही, सारख्याच संख्या येऊ राहिला, म्हणजे सात पण येणार नाही. मग सातपेक्षा मोठी संख्या आठ, म्हणजे बारा छेद पाच अपूर्णांक आहे. या अपूर्णांकाच्या छेदामध्ये पाचमध्ये आता आठ मिळवले आपण, म्हणजे बारा अधिक पाच अधिक आठ किती झाले रे तेरा. मग तेरा ही संख्या अंशापेक्षा मोठी आहे, म्हणजे हा कोणता अपूर्णांक झाला, छेदाधिक अपूर्णांक झाला. म्हणून आपल्याला विचारलं होतं की पुढीलपैकी कोणती लहानात लहान संख्या बारा छेद पाच या अपूर्णांकाच्या छेदात मिळवावी, मिळवावी म्हणजे बेरीज करावी, म्हणजे मिळणारा अपूर्णांक हा छेदाधिक अपूर्णांक भेटेल. तर यामधलीच लहानात लहान संख्या आठ आहे, ती छेदात मिळवली तर आपल्याला छेदाधिक अपूर्णांक भेटतो, म्हणजेच बारा छेद तेरा भेटतात. मग ती लहानात लहान संख्या कोणती आहे आठ.
म्हणजेच पाचव्याचं उत्तर आपल्याला काय भेटलं, आठ भेटलेलं आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न शेवटचा आपण बघूया. अशाच टाईपचा एक प्रश्न आपण या अगोदर दुसऱ्या उदाहरणामध्ये बघितलेला आहे, तर याच्यामध्ये काय आहे ते बघून घेऊया. बघा सहावा प्रश्न आहे, एक पूर्णांक एक छेद चोवीस अधिक एक वजा सात छेद चोवीस या सरळ रूप दिल्यावर काय उत्तर भेटते? सरळ आहे, पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे, पहिली अपूर्णांक, मग याला साध्या अपूर्णांकामध्ये रूपांतर करू, म्हणजे काय होईल, चोवीस गुणेला चोवीस गुणेला काय होईल एक अधिक अंश, अंश किती आहे एक, छेद जसा तसा किती राहील चोवीस अधिक एक वजा सात छेद चोवीस येईल. काय अडचण आहे? नाही आहे, बरोबर. चोवीस गुणेला एक चोवीस अधिक एक पंचवीस छेद चोवीस. ठीक आहे, आता बघा इथं अधिक एक आहे, एकच्या छेदामध्ये काही नाही म्हणजेच काय एक वजा सात छेद चोवीस आहे. व्यवहारी अपूर्णांकाची बेरीज आणि वजाबाकी आहे. मग आपा आपण व्यवहारी अपूर्णांकाची बेरीज आणि वजाबाकी करताना छेद सारखा आहे की भिन्न आहे ते बघतो. मग याचा छेद चोवीस आहे, याचा छेद चोवीस आहे, याचा एक आहे. मग मी काय करतो, जे छेद सारखे आहेत ते जवळ घेतो. मग याचा छेद चोवीस होता, याचा छेद चोवीस होता, मग मी काय करतो पंचवीस छेद चोवीसच्या नंतर सात छेद चोवीस घेतो आणि अधिक एक म्हणजे छेदामध्ये एक इकडे लिहितो. मग आता याला जर सॉल्व केलं मी तर पंचवीस छेद चोवीस वजा सात छेद चोवीस, छेद सारखे आहेत, छेद सारखे जर असतील तर आपण अंशांशाची बेरीज असेल तर बेरीज, वजाबाकी असेल तर वजाबाकी. मग पंचवीस वजा सात आहे ना, पंचवीस वजा सात किती राहिले रे, पंचवीस वजा सात किती राहिले, हे पाच आणि ते दोन किती राहिले अठरा, अठरा छेद चोवीस अधिक एक छेद एक, बरोबर आहे. मग याला पुढे सॉल्व करूया, अठरा छेद चोवीस अधिक एक आहे म्हणजे याच्या छेदामध्ये काय नाही म्हणून एक आहे. आता याचा छेद चोवीस आहे, याचा छेद एक आहे, बरोबर आहे. म्हणजे तिरपा गुणाकार करावा लागेल, अठराचा आणि एकचा गुणाकार आणि एकचा आणि चोवीसचा गुणाकार आणि चोवीसचा आणि एकचा गुणाकार खाले, कारण आपण छेद सारखे करू. मग अठरा गुणेला एक किती झाले अठरा अधिक चोवीस गुणेला एक किती झाले चोवीस, छेदामध्ये चोवीस गुणेला एक किती झाले चोवीस, बरोबर. बेरीज जर केली आठ आणि चार बाराशे दोन हातचाला एक, एक आणि दोन तीन, तीन आणि एक चार, बेचाळीस आणि चोवीस, बरोबर आहे. आता बघा या संख्येला कोणत्या संख्येने भाग जातो, बेचाळीस आणि चोवीसला बघा कोणत्या संख्येने भाग जातो. बेचाळीस आणि चोवीसला जर पाहिलं तर याला दोनने भाग जातो, तर बे दोन्ही चार, बे एक बे एकवीस उत्तर आलं. याला दोनने भागलं तर उत्तर बारा येईल. आता एकवीस आणि बाराला तीनने भाग जातो, तीन सात एकवीस, तीन चौक बारा, म्हणजे उत्तर किती उरालं आपलं सात छेद चार. आता हे सात छेद चार उत्तर ऑप्शनमध्ये बघा कुठं आहे हे चेक करा. सात छेद चार उत्तर ऑप्शनमध्ये कुठं आहे, मग सात छेद चार हे उत्तर आहे ऑप्शनमध्ये बीमध्ये, म्हणजे सहाव्याचं उत्तर काय आलेलं आपलं बी आलेलं आहे. ठीक आहे, अशा तऱ्हेनं आपण स्वाध्याय आठ पॉईंट एक घेतलेला आहे. या अगोदर मी या टॉपिकचे समच्छेद अपूर्णांकाचे बेरीज वजाबाकी गुणाकार आहे ना, अपूर्णांका जो टॉपिक आहे आठवा, या टॉपिकचं मी बेसिक घेतलेला आहे. आणि या अगोदर मी गणिताचे जवळपास सहा टॉपिक्स आपले सहा प्रकरणं संपलेले आहेत, त्या सर्वांच्या लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकत आहे. ज्यांनी कोणी ते व्हिडिओ बघितले नसतील त्यांनी त्या व्हिडिओच्या लिंकवरती जाऊन ते सर्व व्हिडिओ बघून घ्यायचे आहेत. ठीक आहे, माझे लेक्चर जर तुम्हाला आवडत असतील, जर तुम्हाला वाटत आहे की मी जे शिकवत आहे ते तुम्हाला समजत आहे, तर तुम्ही या Nirdhar Competitive Hub या यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, जास्तीत जास्त मुलांपर्यंत पोहोचवा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे. ठीक आहे, आजच्या लेक्चरमध्ये इथंच थांबूया. धन्यवाद.